मित्रांनो नमस्कार, Shraddha Agency Murud आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 7HP Power Weeder बद्दल माहिती बघणार आहोत. 7HP Power Weeder का घ्यावं शेतकऱ्यांनी, त्यांनी काय काय काम होणार आहेत आणि त्या मशीन बद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ आपण. मित्रांनो, ही 7 HP ची GT Shakti कंपनीची पॉवर वीडर मशीन आहे. शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आणि दमदार मशीन आहे. मित्रांनो, हे शेतकऱ्यांची छोटी मोठी कामं, फळबागा, भाजीपाला लागवड, ऊस यासारख्या पिकामध्ये आणि म्हणजे गवत कापणे वगैरे अशा मशागत करण्यासाठी तुम्हाला हे एकदम उपयोगी मशीन आहे. त्यामुळं ह्या मशीन बद्दल थोडी माहिती बघू आणि काय काय कामं होणार आहेत ते पण जाणून घेऊ आपण. हे 7 HPचं इंजन आहे या मशीनचं. या मशीनला दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी 3.5 लिटर तेल बसणार आहे, म्हणजे पेट्रोल मशीन आहे. याच्यामध्ये पेट्रोल पण येतं आणि डिझेल मध्ये पण येतं. तर हे मशीन आहे पेट्रोलवाले, 3.5 लिटर पेट्रोल बसतंय. दुसरी गोष्ट म्हणलं तर त्या मशीन ऑइल जे आहे, इंजिन ऑइल आणि गिअर ऑइल, ह्या साईडनं इंजिन ऑइल आणि गिअर ऑइल बसणार आहे मित्रांनो. इथं पुढच्या बाजूला इंजिन ऑइल राहणार आहे. इंजिन ऑइल बसतंय कमीत कमी 1 लिटर आणि गिअर ऑइल बसणार आहे कमीत कमी 1.5 लिटर. प्रत्येक वेळेस आपल्याला लक्ष काय करायचंय की ऑइल वगैरे शिल्लक आहे का, ऑइल कमी जास्त होणे हे आपल्याला जास्त करून महत्वाचं आहे, ते आपल्याला सांभाळायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या इंजिनद्वारे लिथियम बॅटरी दिली. पहिलं काय होतं, साध्या बॅटरी द्यायची कंपनी. साधी बॅटरी आपण कसं राहतंय, 3-4 महिने काम नसलं आपल्या मशीनला, मशीन बसून राहते. मशीन बसून राहिली की काय होत होतं की बॅटऱ्या बसून राहून राहून खराब व्हायच्या. पण आता लिथियम बॅटरी दिल्यामुळे ह्या बॅटरीला वर्ष वर्ष बी नाही काम काय दिलं तरी ही बॅटरी खराब होणार नाही. एकदम हलकी फूस अशी एकदम चांगली बॅटरी दिलेली आहे कंपनीनं. असं नवीन वेगवेगळे बदल केलेले आहेत ह्या पॉवर वीडर मध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे एअर कूल्ड इंजन आहे, म्हणजे एकदम लवकरात लवकर आहे. थोडं बी गरम झालं की आपलं कसं गाड्यांचं इंजन काय असतं, गरम झालं की ते किती वेळ बी गरम राहतंय. परंतु हे आपण बंद केलं की लवकरात लवकर गार होणार असं कंपनीने एअर कूल्ड इंजन दिलेलं आहे याचं. त्यामुळं आपल्याला ह्याचं मेंटेनन्स वगैरे निघायचं काही विषयच नाहीये या यंत्राचा. दुसरी गोष्ट म्हणलं तर ह्याला गिअर, आता तुम्ही म्हणताल याला गिअर किती आहे, याला टोटल 3 गिअर असतात मित्रांनो. एक फर्स्ट, सेकंड आणि एक रिव्हर्स. रिव्हर्स गिअर आपल्याला म्हणजे न्यूट्रल करून फक्त क्लच दाबून धरला की रिव्हर्स येणार आहे. त्यामुळं एकदम सोपं पद्धत दिलेली आहे. आणि या मशीनमध्ये 2 प्रकारच्या मशीन राहतात, एक सेल्फ स्टार्ट राहते आणि एक विदाउट सेल्फ स्टार्ट राहते. हे मशीन जे आहे ते सेल्फ स्टार्ट आहे, जेवढं जेणेकरून सेल्फ स्टार्ट काय घ्यायचे आपण तर बुवा ती दोरी ओढून एक एक वेळेस दोरी खराब होत्या किंवा ते त्याचे किक खराब होत्यात. मग ते किक खराब झाल्यावर ते किक आणूस तर बसवूस तर वेळच लागणार आहे. त्यामुळं हे सेल्फ स्टार्ट प्लस इथं ह्या ठिकाणी ते जे दोरी ओढून चालू करायचं दिलेलं आहे.
या ठिकाणी दोरी ओढून चालू करायचं दिलेलं आहे पूर्णपणे. तर हे एकदम सोपं आणि सरळ, हे दोन्ही पण पद्धती आहेत. दोन्ही पण पद्धती असलेलेच मशीन कधी पण घ्यायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे हे टायर जे आहेत ना एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आणि पकड देतं हे टायर. काय होतंय, एकदम जमिनीमध्ये मुरून राहतंय. मग आपल्याला ह्याच्यात लोखंडी व्हील बसवता येतात, लोखंडी टायर पण आपण बसवू शकतो. दुसरी गोष्ट आपल्याला फवारणीसाठी आता इथं ह्या ठिकाणी STP जोडून आपल्याला फवारणी देखील करता येते या यंत्राद्वारे. असं अलग वेगवेगळे प्रत्येक काम होणार आहेत आपल्याला. विषय काय असतो, हे दोन टायर निघत असतात, त्याच्या जागेवर रोटर बसत असते. रोटर आपल्याला कमीत कमी 1.5 फुटापासून 6 फुटापर्यंत ऍडजस्टमेंट करता येणार आहे मित्रांनो या रोटरला. मग हे त्याच्यामुळं एकदम असं कमी क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे एकदम उपयुक्त आणि चांगल्या पद्धतीमध्ये पॉवर विडर आहे. हे पॉवर विडर खरेदी करायचं असेल तर मुरुडला आपलं श्रद्धा एजन्सी म्हणून शॉप आहे, त्या शॉपमध्ये सर्व प्रकारचे कमीत कमी आपण 5 कंपनीमध्ये पॉवर विडर विकतो. टॅक्सेस कंपनी असते आपल्याकडं, GT Shakti असते, Kisankraft असते, कामा कंपनी असते, VST शक्तीचं काम आहे आपल्याकडं. असे वेगवेगळ्या प्रत्येक सगळ्याच कंपनीचं काम असतं. मग कोणत्याही कंपनीत मागितलं तुम्ही तर सगळ्या कंपनीत मिळून जाईल. असंच नवनवीन यंत्रणा खरेदी करण्यासाठी किंवा नवनवीन पाहणी करण्यासाठी मुरुडला श्रद्धा एजन्सीमध्ये एक व्हिजिट करा आणि नवीन नवीन यंत्रणा खरेदी करा. आणि तुम्ही घर बसल्याही मागू शकता मित्रांनो. Shraddha agency YouTube channel आहे आपलं, त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती फोन करून असेच नवनवीन यंत्रणा मागून घ्या. हे कशात कशात चालणार आहे आपल्याला, पूर्ण भाजी फळबागा, ऊसामध्ये आपल्याला रोटर करायचे, गवत काढायचे. दुसरी गोष्ट भात, फळबाग, भाजीपाला, गवत का त्या शेतामध्ये असं माती भुसभुशीत करण्यासाठी, फवारणी करण्यासाठी, नंतर गवत काढण्यासाठी, आडगळ येथील गवत काढण्यासाठी, सगळ्याच कामाला हे उपयोगी पडणार आहे. त्यामुळं आणि हे जे प्राइस पण लई नाही आहेत मित्रांनो, प्राइस एकदम कमी मध्ये येतात. हे कमीत कमी आपल्याकडे अशी यंत्रणा 21,000 रुपयापासून, आता जर 2 स्ट्रोक घेतलं तर मग 16,000 पासूनच येत आहे. पण जर 4 स्ट्रोक घ्यायचं असेल तर कमीत कमी 21,000 रुपयापासून 2,30,000 रुपयापर्यंत असे सगळ्याच प्रकारचे अवजारे आपण उपलब्ध केलेले आहेत. म्हणजे मुरुड लातूर, आमचं गाव आहे मुरुड पासून लातूर पासून 35 किलोमीटर बार्शी रोडवरती. मग कधी या आणि त्या ठिकाणी येऊन तुम्ही संपर्क करा. असे नवनवीन यंत्रणा बघण्यासाठी Shraddha Agency Murud या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे ते तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.